स्वयंघोषित गोरक्षकांनी केलेल्या बदनामीला कंटाळून श्रीरामपूर तालुक्यातील गळनिंब येथील एका 17 वर्षीय युवकाने गळफास घेतला. अनिकेत सोमनाथ वडितके असं त्याचं नाव होतं. कत्तल करण्यासाठी गाय घेऊन चालल्याच्या संशयातून काही कथित गोरक्षकांनी अनिकेतला अडवलं, त्याला मारहाण केली. तर मारहाणीचा व्हिडिओ या कथित गोरक्षकांनी व्हॉट्सअप व इंस्टाग्रामवर व्हायरल केला. त्यानंतर अनिकेतवर गुन्हाही दाखल झाला. ही बदनामी सहन न झाल्यानेच अनिकेतने आत्महत्या केली असा आरोप त्याच्या कुटुंबियांनी केलाय. त्यानंतर लोणी पोलिसांनी 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. गोहत्या, कत्तलखाने, गोरक्षक, स्वयंघोषित गोरक्षक हे सगळे शब्द नगर जिल्ह्याला नवीन नाहीत. परंतु आता एका तरुणाच्या आत्महत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. नेमकं काय आहे हे सगळं प्रकरण हेच आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. महायुतीचे आमदार सदाभाऊ खोत यांच्या विरोधात ऑगस्ट महिन्यात गोरक्षकांनी रान उठवलं होतं. गोहत्या बंदीचा कायदा ज्या महायुती सरकारने आणला होता त्याच महायुतीचे खोत सदस्य होते. परंतु त्यांनी केलेल्या एका धक्कादायक विधानानंतर वातावरण तापलं होतं. रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष असणाऱ्या सदाभाऊ खोतांनी गोरक्षकांवर केलेली टीका त्यावेळी चांगलीच ट्रोल झाली होती. त्यानंतर सदाभाऊंना धमक्यांचे फोनही आले होते असंही सांगितलं गेलं. गोरक्षक व सदाभाऊ यांच्यातील वाद अगदी टोकाला पोहोचला होता. माझ्या नादी लागू नका, मी सोबत नांगराचा फाळ आणला आहे, तो नांगराचा फाळ तुमच्या टिंबटिंबमध्ये घालीन, अशी धमकीही आमदार सदाभाऊ खोतांनी सांगोला येथे सभेत दिली होती. खरं तर गोरक्षकांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेला सदाभाऊंनी विरोध केला होता. तो विरोध आपण का केला हेही त्यांनी सांगितले होते. परंतु बोलताना त्यांची जीभ घसरल्यानंतर सगळं वातावरण बिघडलं. सगळं घडूनही सदाभाऊ आपल्या विधानावर ठाम होते. ते म्हणाले होते, सरकारने आणलेला गोवंश हत्याबंदी कायदा आता गोपालक हत्याबंदी कायदा झालाय. आज शेतकऱ्यासमोर भाकड गाय, होस्टाईल गाई, कमी दूध देणाऱ्या जर्सी गाया, जर्सी गोऱ्हे यांचं काय करायचं हा प्रश्न आहे. एखादं भाकड जनावर ही शेतकऱ्याला सांभाळणं परवडत नाही. जर्सी गोऱ्हा अवतालाही चालत नाही. शेतकरी कर्ज काढून दुधाचा धंदा करतोय. अनुत्पादक जनावरांचा भार पडल्यावर तोच दूध धंदा तोट्यात होतो. ही भाकड जनावरं बाहेर विकायची म्हटलं तर रस्तोरस्ती गोरक्षक अडवतायत, खंडणी बहादर बनून खंडण्या गोळा करतायत. पूर्वी भाकड जनावरे विकल्यावर 20 ते 25 हजार रुपये मिळायचे, त्याच्यातच आणखी 20 ते 25 हजार रुपये घातले तर नवीन जनावर विकत घेता येत होते. परंतु आता गोरक्षकांच्या गोरख धंद्यामुळे संपूर्ण शेतकरी संकटात सापडला आहे. हे गोरक्षक आता गोभक्षक झाले आहेत असा हल्लाबोल सदाभाऊ खोतांनी केला होता. सदाभाऊंच्या या आंदोलनाची व त्यांच्या विरोधात गोरक्षकांच्या भूमिकेची त्यावेळी चांगली चर्चा रंगली होती. आता नगर जिल्ह्यातही एका तरुणाच्या आत्महत्येनंतर अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागले आहेत. गोरक्षणाचे देशभर स्वागत होते, परंतु गोरक्षा या नावाखाली गायींची वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना अडवून मारहाण करण्याच्या घटनांमध्ये अनेकदा अतिरेकही होतो असा आरोप आहे. नगर जिल्ह्यातही अशा अनेक घटना घडल्याचे सांगितले जाते. अधिकृत संघटनांचे कार्यकर्ते पूर्ण चौकशी करून त्यात संशयास्पद आढळल्यास पोलिसांची मदत घेतात. मात्र स्वयंघोषित गोरक्षक चुकीच्या पद्धतीने वागून शेतकरी, व्यापारी व वाहन चालकांना त्रास देतात असाही सूर निघतोय.
गोरक्षकांच्या अधिकृत संघटना आणि पोलिसांनी स्वयंघोषित गोरक्षकांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता पुढे येत आहे. देशातील घटनांचा आढावा घेतला तर गोरक्षकांनी केलेल्या हल्ल्यात अनेक बळीही गेले आहेत. रॉयटर्सच्या अहवालानुसार 2017 ते 2024 या 6 वर्षात गोरक्षकांनी हल्ला करण्याच्या 83 घटना घडल्यात. त्यात 43 जणांचा मृत्यू होऊन 157 जण गंभीर जखमी झाले. ही सगळी आकडेवारी गंभीर होती. नगर जिल्ह्यातही आता एका तरुणाच्या आत्महत्येनंतर पुन्हा एकदा हाच विषय चर्चेत आला. या प्रकारानंतर विश्व हिंदू परिषदेच्या उत्तर नगर जिल्हा संघटनेच्या वतीने एक प्रसिद्धी पत्र काढण्यात आले. काही जणांनी वैयक्तिक वादातून संघटनेची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप या प्रसिद्धी पत्रकात केलाय. या प्रकरणात कोल्हार येथील संशयित आरोपीला बजरंग दलाच्या पदातून निलंबितही करण्यात आले. परंतु या कथित गोरक्षकांना आवरणेही तेवढेच महत्वाचे झाले आहे. गोहत्या हा गुन्हाच आहे, परंतु त्या आडून वैयक्तिक वादाला फोडणी देणं नक्कीच चुकीचं आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.